महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. क्रिएटिव्ह अकॅडमीचा प्रमुख नौशाद शेख याच्या विरोधामध्ये एका विद्यार्थिनीनं लैंगिक शोषण आणि अत्याचारासंदर्भात पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांचा तपास सुरू झाला. वास्तविक दोन हजार चौदा मध्ये सुद्धा लोणावळ्यातील एका विद्यार्थिनीवर असाच प्रकार झाला होता आणि तिने याबाबतीत तक्रार सुद्धा दाखल केली होती. तेव्हा त्या क्रिएटिव्ह अकॅडमीच्या नौशाद शेख विरोधात आंदोलनही झालं होतं. त्याला पोलीस कस्टडी सुद्धा मिळाली होती. दोन हजार चौदा नंतर दोन हजार चोवीस मध्ये आता पुन्हा एकदा असाच प्रकार समोर आलाय. यावेळी आमदार महेश लांडगे यांनी नौशाद शेखच्या प्रॉपर्टीवर बुलडोझर चालवावा अशी मागणी केली आहे. पाहुयात.
थेट भूमिका हीच राहणार, महापालिकेकडनं त्याची पूर्ण माहिती घेऊन त्याच्या बिल्डिंगवर पण बुलडोजर चालवणार आम्ही, त्याची पण बिल्डिंग पाडणार, जशाच तसं उत्तर देणार. हे बा, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ नाही सोसायला पाहिजे. एखाद्या घटनेकडे दुर्लक्ष केल्यानंतर त्या घटनेत असलेले आरोपी त्यांची आहे ना स्वतःची ताकद वाढते की माझं कोणी काय करू शकत नाही. मग त्याच्यासाठी काही कायदेशीर कारवाई करत असताना मग त्या कठोर केल्या पाहिजेत. याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाच्या मागं लावू, पोलीस प्रशासनाच्या मागं लावू. पण असली वृत्ती, असली जी बुद्धीवाली लोक आहेत, असल्या वृत्तीवाली जी लोक आहेत त्यांना आम्ही शहरात टिकून देणार नाही.
या गोष्टींचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी अतिशय योग्य रीतीनं संपूर्ण तपास आपल्या हाती घेतला. अकॅडमीच्या विद्यार्थिनींशी महिला पोलीस कर्मचारी हे संपर्क करत आहेत आणि त्यांचं समुपदेशन करत असल्यानं अनेक धक्कादायक माहिती आता समोर येते आहे.
ज्युनियर कॉलेजच्या दहावीच्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार झाला होता आणि याच अनुषंगाने पोलिसांनी जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड शहरातील बजरंग दल असेल ज्या व आमदार महेश लांडगे असेल त्यांनी एक मागणी केली आहे की जो जी काही संस्था आहे ती संस्था पाडण्यात यावी, त्याचबरोबर संचालक जो आहे नौशाद शेख याचं घर देखील पाडण्यात यावे अशी देखील मागणी जी आहे ती बजरंग दलाने आणि आमदार महेश लांडगे यांनी केली आहे. बघायला गेलं तर काही दिवसापूर्वी हा प्रकार समोर आला. त्याच धर्तीवरती पिंपरी चिंचवड श शहरामध्ये एक मोठं असं खळबळजनक वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने सुद्धा यामध्ये दखल घेऊन एक समिती समिती जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्या समितीच्या मार्फत आता जी शाळेची जी आहे ती चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. आपल्याला जर सांगायचं झालं तर असे जे प्रकार जे आहेत ते कुठेही घडू नये किंवा घडत असतील तर ते समोर यावेत असे आवाहन देखील या माध्यमातून करण्यात येत आहे.
पोलिसांच्या चौकशीनंतर या प्रकरणांमध्ये अजून काही विद्यार्थिनींनी तक्रार देण्यासाठी पुढाकार घेतलाय. पोलिसांच्या माहितीनुसार किमान यामध्ये तेरा ते चौदा विद्यार्थिनी अडकलेले आहेत अशी गंभीर बाब यातून उघड झाली आहे. मुळात दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकही फिर्याद दाखल झाली नाही किंवा कोणतीही माहिती समोर आली नाही, परंतु पोलीस दृष्टिकोनातून सुद्धा हा सर्व तपास करत आहेत. कदाचित हा दहा वर्षाच्या कालखंडामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थिनी संदर्भात ही गंभीर बाब घडली असल्याची शक्यता आहे. अनेक विद्यार्थ्यांनी बजरंग दलाच्या संपर्कात आहेत आणि त्या आता समोर येत असल्याचं यावेळी कुणाल साठे यांनी सांगितलं.
हा जो काय क्रिवे क्रिएटिव्ह अकॅडमीचा नौशाद शेख आहे, हा मुळातच जिहादी आते आत जिहादी मानसिकता ठेवलेला व्यक्ती आहे. आपण जे काय त्याची प्रकरणं पाहाल, दोन हजार चौदाला पण त्यांनी असंच प्रकरण केलं होतं, पण काही पुराव्यांअभावी अजूनही ती कोर्टात केस चालू आहे. पण आत्ता पुन्हा एकदा त्याचे असे बरेच प्रकरणं बाहेर आलेले आहे. काही मुलींनी माझ्याशीही संपर्क केलेला आहे, त्या विविध राज्यातील आहे. तर आत्ता सध्या तरी इथलं जे काय पोलीस प्रशासन आहे ते योग्य ती कारवाई चालू आहे. मी फक्त देवेंद्रजी आपले जे गृह गृहमंत्री आहे त्यांना एवढीच मागणी करतो की ज्या प्रकारे तुम्ही महाराष्ट्रात योगी पॅटर्न चालू केलेला आहे, देवेंद्रजींच्या मी तुमच्या माध्यमातून देवेंद्रजींना एवढीच विनंती करू इच्छितो की त्याच्या घरावरती बुलडोजर चालवण्यात यावा. बुलडोजर ज्या अर्थी चालवला त्या अर्थी त्याची मानसिकता ठेचली जाईल. बाकी पोलीस प्रशासन आत्ता त्यांची कारवाई करत आहे. ज्यावेळेस आम्हाला असं वाटेल की पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय, बजरंग दल त्यांच्या पद्धतीने उत्तर निश्चित देईल.
तुमच्याकडं समोर आलेत, किती मुलींनी तुम्हाला संपर्क साधलाय की त्यांच्याबरोबर पण देखील अशी घटना घडली आहे?
आत्ता जे प्रकार झाला त्यानंतर तीन एफ आर आय पोलिसांच्या पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात नोंद झालेली आहे. तर चोबे सरांनी असं सांगितलं आहे की परराज्यातील मुली असेल तर त्यांनी इथं न येता त्या स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी, त्यांचं नाव कुठेही बाहेर येणार नाही. त्या पद्धतीने आम्ही गुन्हे दाखल करू. आत्ता चार ते पाच तक्रारी त्याच्या विरोधात झालेल्या आहे आणि तेरा ते चौदा मुली आमच्या आत्ता संपर्कात आहे.
पोलीस त्या अनुषंगानं सुद्धा तपास करत आहेत. काही विशिष्ट बाबींकडे आपण लक्ष दिलेलं आहे आणि दृष्टिकोनातून आपण पोलिसांना तपास करण्यास सांगितलंय. तिथे शिकत असलेल्या विद्यार्थिनींचा माइंड वॉश करून त्यांना इस्लाममध्ये धर्म परिवर्तन करण्यास भाग पाडले जाते होते का? विद्यार्थिनीचा वेश्या व्यवसायासाठी काही उपयोग केला गेला का? त्यांचे अश्लील चित्रीकरण करून त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जात आहे का? अशा वेगवेगळ्या मार्गाने पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत. यात काही प्रमाणात येथील प्रशासनाला यश आलं असं दिसतंय. येथील काही विद्यार्थिनींनी बलपूर्वक बळजबरीनं मारहाण केली जात असत. लेडीज हॉस्टेलमध्ये नौशाद शेख हा वास्तव्यास होता. तो रात्रभर तिथे राहायचा आणि काही विद्यार्थिनींना अश्लील चॅट करणं, अश्लील संभाषण करणं अशी वागणूक त्याची विद्यार्थिनींसोबत होती. असं भरपूर मुद्दे आता समोर येत आहेत. काही विद्यार्थिनींना भिंतीवर डोकं आपटणं, लाथाबुक्क्यांना मारहाण करणं असं सुद्धा अनेक प्रकार आता समोर येत आहेत. त्या अनुषंगानं सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच पिंपरी चिंचवड शहरात किंवा इतर ठिकाणी असे अकॅडमी चालवणाऱ्या संस्थांचा शोध घेऊन विद्यार्थिनींचे होत असलेले शोषण थांबवणं गरजेचं आहे. तसेच या नौशादसारख्या विकृतीला पोलीस प्रशासनानं कठोरात कठोर शिक्षा करून अशा अकॅडमी किंवा संस्था त्वरित बंद करण्यात याव्यात अशी मागणी पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं करत आहोत.
पिंपरी चिंचवडमध्ये लैंगिक शोषणाचा हा प्रकार समोर आल्याच्या नंतर पिंपरी चिंचवड शहरात एकच खळबळ उडाली आणि अ, पालकांमध्ये सुद्धा याचा अ, खूप मोठा संताप जो आहे तो पाहायला मिळाला. त्यानंतर अ, पिंपरी चिंचवडमध्ये सामाजिक संघटना असतील, अ, राजकारणी लोक असतील, ते पुढे येऊन त्या नौशाद शेखवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील अनेक संघटना असतील, अ, राजकारणी असतील यांनी केलेली आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड अ, शहरांचे जे लक्ष जे आहे की अ, नौशाद शेख याच्यावरती किती कठोरात कठोर कारवाई होते याकडे सुद्धा पिंपरी चिंचवडकरांचे अ, लक्ष अ, लागलेले आहे. रॉयल मीडियासाठी विशेष प्रतिनिधी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.